Operation सिंदूरमध्ये पाहिलं की मिलिटरीची एक किलोमीटर सुद्धा कुठं हालचाल झाली नाही. मग आपल्याला बारा लाख आर्मी ठेवायची काय गरज आहे का? मग त्यांच्याकडे दुसरं काहीतरी काम करून घेऊ आपण. आर्मी ठेवायची काय गरज आहे का? मग त्यांच्याकडे दुसरं काहीतरी काम करून घेऊ आपण. पहिल्या दिवशी आपला संपूर्ण पराभव झाला. सात तारखेला जे हवाई युद्ध अर्ध्या तासात झालं त्यामध्ये आपला टोटल पराभव झाला. कोणी मान्य करो अगर न करो.
मी खरं म्हणजे कोणावर टीका करत नाही, कुठल्या उमेदवारावर टीका करत नाही, कुठल्या पक्षावर टीका करत नाही. पण अलीकडच्या काळामध्ये काही पक्षांना काय झालेलं आहे मला समजत नाही, काही नेत्यांना काय झालंय मला समजत नाही. काँग्रेसचे एक नेते काल परवा त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला आणि ते आपल्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले की ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचा पराभव झाला. ते म्हणाले आपलेच विमानं पडले, पाकिस्तानने आपल्याला पराभूत करून टाकलं आणि इथपर्यंत बोलून थांबले नाही. पुढे म्हणाले भारताला बारा लाख सैनिकांच्या फौजेची आवश्यकता काय आहे, ही फौज कमी करून टाका. आता यांची डोकीच आता बिघडलेली आहे, तर यांना आपण काही म्हणू शकत नाही. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, असे डोके बिघडलेले जे लोक आहेत यांना आता तुम्ही त्याची चिंताही करू नका.